नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वीची रोज मातीत ही कविता अभ्यासणार आहोत. प्रसिद्ध कवयित्री कल्पना दुधाळ यांनी ही कविता लिहिलेली आहे. सीझरकर म्हणते माती या त्यांच्या कविता संग्रहातील रोज मातीत ही एक कविता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कवयित्री कल्पना दुधाळ यांचा थोडक्यात परिचय पाहू. कवयित्री कल्पना दुधाळ यांचा जन्म 1978 साली झाला. प्रसिद्ध कवयित्री सीझरकर म्हणते माती, धग असतेच आसपास हे त्यांनी लिहिलेले कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत. त्यांच्या सीझरकर म्हणते माती या पहिल्या कविता संग्रहास महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कवी कुसुमाग्रज पुरस्कारासह एकूण 28 पुरस्कार मिळालेले आहेत व धग असतेच आसपास या कविता संग्रहास महाराष्ट्र फाउंडेशनच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. रोज मातीत राबराब राबणाऱ्या शेतकरी महिलेचे मनोगत या कवितेतून व्यक्त झाले आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेतात वेगवेगळी कामे करत असताना तिला जे अनुभव येत असतात ते अनुभव तिने कशा प्रकारे या ठिकाणी व्यक्त केले आहेत हेही आपण या कवितेतून अभ्यासणार आहोत. आपला स्वतःचा जीवच जणू मातीत रुजवावा इतक्या मनपूर्वकतेने शेतकरी स्त्री जेव्हा शेतात लावणीसारखी कष्टाची कामे करते. विद्यार्थी मित्रांनो, निरनिराळ्या पिकांची लावणी शेतात केली जाते. कांदे लावले जातात, ऊस लावला जातो, झेंडूची रोपे लावली जातात, अशी अनेक प्रकारची रोपे शेतात लावली जातात व अशा प्रकारे अनेक कष्टाची कामे करून शेतकरी स्त्री दिवसभर त्या शेतामध्ये राबराब राबत असते. तेव्हा कुठे शेतामध्ये गोंदणाच्या नक्षीसारखी हिरवाई फुलू लागते. कपाळावर, हातावर गोंदण काढावे आणि गोंदणानंतर जो येणारा हिरवा रंग असतो त्या हिरव्या रंगाने जणू त्या स्त्रीचं सौंदर्य अधिकाधिक खुलून दिसतं. अशीच त्या गोंदणाची अतिशय सुबक आणि सुंदर नक्षी निर्माण व्हावी त्या पद्धतीने त्या काळ्याभोर शेतजमिनीमध्ये वेगवेगळ्या पिकांची लावणी करत असताना शेतकरी स्त्री गोंदणाच्या नक्षीप्रमाणे त्या काळ्या आईला हिरव्या रोपाप्रमाणे गोंदत असते. तिच्यावर रोपांची नक्षी काढते आणि त्याच्यामुळे हिरवाई फुलू लागते. आपल्या ओढग्रस्त संसाराला हातभार लावण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आता पहा, आपल्या संसाराची तिला ओढ आहे. कवितेतील शेतकरी स्त्री शेतात जी वेगवेगळी कामे करते ती कामे तिला आपल्या संसारासाठी करावी लागतात.
आपला संसार प्रपंच नेटाने पुढे चालवण्यासाठी तीही निरनिराळ्या प्रकारची कष्टाची कामे करत असते. उन्हातान्हाची पर्वा न करता शेतकरी महिला कांद्याच्या लावणीसारखी व ऊसाच्या लागवडीसारखी अत्यंत कष्टाची जिकिरीची कामे करत राहते. आपल्या संसारासाठी ऊन, वारा, पाऊस, थंडी या सगळ्या ऋतूंना अंगावर घेत कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता शेतकरी स्त्री आपल्या शेतात राबराब राबत असते. हिरवीगार दिसणारी शेती काही उगीच पिकत नाही, तर जेव्हा शेतकरी स्त्री रोज श्रम करून मरमर मरून सर्वस्व अर्पण करते तेव्हा कुठे शेतात हिरवेगार पीक डोलू लागते. शेतामध्ये जी हिरवीगार भरदार बहरलेली पिके उभी राहतात ही सर्व तिच्या कष्टाची कमालच असते. म्हणूनच हिरवीगार दिसणारी शेती काही उगीच पिकत नाही असे म्हटले आहे. शेतकरी स्त्री रोज श्रम करून मरमर मरून सर्वस्व अर्पण करते तेव्हा कुठे शेतात हिरवेगार पीक डोलू लागते. स्वतः अतिशय कष्टाने जीव लावून मरमर मरून आपलं सर्वस्व अर्पण करून म्हणजेच समर्पित भावनेने शेतात राबराब राबते तेव्हा कुठे शेतात हिरवेगार पीक डोलू लागते. साध्या सरळ शब्दातील ही गेय कविता ओळी ओळीतून पुढे जाताना अंतस्थ वेदनेमुळे काळजाला अधिकाधिक कशी भिडत जाते ते अनुभवूया. अशा प्रकारे कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्री जी वेगवेगळी प्रकारची शेतात कामे करते आहे. शेजारी चित्र आहे बघा, त्या चित्रामध्ये शेतकरी स्त्रिया कांदे लावण्याचे काम करत आहेत, झेंडू तोडत आहेत. ही कामे करताना उन्हातान्हाची पर्वा न करता ती शेतात दिवसभर राब राब राबते आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण आता कविता अभ्यासणार आहोत. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. आता सरी, सरी म्हणजे रोप लावण्यासाठी खणलेला लांबच्या लांब चर. शेतांमध्ये बी बियाणे पेरण्यासाठी व विविध प्रकारची रोपे लावण्यासाठी खोदलेल्या लांबच लांब चरांमध्ये मी कांद्यांची रोपे लावते आहे. हे कांदे लावत नाही तर मातीमध्ये रोपाच्या सहाय्याने मी माझा जीव लावते आहे, प्राण लावते आहे. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. काळी आई, काळी भोर, काळीशार जमीन. हिरवं गोंदणे म्हणजे गोंदणाच्या नक्षीप्रमाणे लावलेली हिरवी रोपे.
या शेतातील काळी माती म्हणजे माझी आई आहे, कारण की जी सगळ्यांचेच उदरभरण करते. उदरभरण म्हणजे पोट भरणे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो. प्रत्येकाच्या ताटामध्ये अन्न देण्याचे काम हा शेतकरी दिवस रात्र शेतामध्ये राबून करत असतो. म्हणून जी सगळ्यांचेच उदरभरण करते अशा माझ्या काळ्या आईला मी हिरव्या रोपांनी गोंदते आहे. गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत हिरव्या पिकाने सजवते आहे. काळ्या मातीत हिरवे स्वप्न प्रसवते आहे. या काळ्या शेत जमिनीतच माझा संसार आहे आणि या मातीतच मी नांदते आहे. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. शेतामध्ये हिरव्या रोपातून बाहेर पडून वाऱ्यावर डोलणारी सोन्यासारखी पिवळी धमक रंगांची झेंडूची टपोरी फुले तोडून मी माझ्या टोपलीत गोळा करते आहे. ही फुले नाहीतच, जणू मी माझे शरीर त्या देठापासून फुलांच्या रूपाने तोडते आहे, असा अर्थ या ओळींचा जाणवतो. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. खुडलेल्या टपोऱ्या पिवळ्या धमक फुलांना मी माळेत गुंफून त्यांचे तोरण घराच्या दाराला एक शुभचिन्ह म्हणून बांधत आहे. अनेक सण उत्सवांसाठी आपण आपल्या दाराला तोरण बांधून घराचे दार सुशोभित करत असतो. असाच घरादाराचा उत्सव मी प्राणपणाने साजरा करते आहे. मी या काळ्याशार मातीत रोज नांदत आहे, रोज वावरत आहे. ऊस लावते बेण दाबते बाई दाबते, नाही बेण ग मन दाबते बाई दाबते. ऊसाचे पीक घेण्यासाठी आधी मातीमध्ये ऊसाची छोटी छोटी कांडी करून रांगेत पसरावे लागतात व मग ती मातीखाली दाबावे लागतात. हे ऊसाचे बेणे रुजविणे मोठे जिकिरीचे व कष्टाचे काम असते. हा ऊस लावण्यासाठी वाफ्यातील चरात मी ऊसाची बारीक कांडे बियाणे म्हणून दाबून व्यवस्थित बसवते आहे. खरे म्हटले तर ही ऊसाची कांडे नाहीतच, तर माझे मनच मी त्यात दाबून बसवते आहे. शेतीचे काम मी मनापासून व आवडीने करते आहे. कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. कांडी कांडी जोडून मी माझा प्रपंच सांधते आहे. म्हणजे शेतात कष्ट करून माझ्या संसाराचा गाडा इमानदारीने स्वतःच्या हिमतीने ओढते आहे. संसारात उद्भवलेल्या अनेक संकटांच्या खस्ता खाते आहे. मी या काळ्याभोर मातीत रोजची नांदत आहे.
उन्हा तान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते. उन्हातान्हाची पर्वा न करता मरणप्राय वेदना सहन करून मी रोज शेतात राबते आहे. मी शेतजमिनीत आपले आयुष्य समर्पित करते आहे. सुगीच्या हंगामात जेव्हा पीक हिरवेगार होऊन काळ्या जमिनीत जेव्हा बहरेल, लहरेल, समृद्धीच्या रूपात मागे उरेल, तेव्हा या कष्टाचे फळ मला मिळेल असा माझा ठाम विश्वास आहे, असं कवयित्री या ठिकाणी म्हणते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. शेतात लावलेली पिके हिरवीगार राहावीत व टपोऱ्या दाण्यांनी भरावीत, बहरावीत म्हणून मी खोल विहिरीत पोहरा टाकून पाणी शेंदते व शेतात सोडून पिकांना पाजते आहे. अशा प्रकारे माझे हिरवे स्वप्न साकार करण्यासाठी मी दररोज या काळ्या मातीत माझा देह झिजवत आहे, कष्ट करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.